Guys good morning, कशात तुम्ही? I hope तुम्ही मजा असताना. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlog. काय काल काय काल काही लाईक खूप म्हणजे खूप आपण लेट आलो. आता बबडी पण म्हणली माझी, एवढं लेट आलो ना काय सांगू तुम्हाला, म्हणजे टाईम तर एवढा झालता, आलो आणि डायरेक्ट झोपून गेलो. ब्लॉग खालीच एंड केला मी, कारण की कॅपॅसिटी नव्हती का अजून जागा राहू शकतो. आणि आता एक पाय पायाला असं काय झाले काय माहिती नाही, समजतच नाही, कारण की असं दुखतो ना इथं का ते मार जास्त वेट मारला ना त्याच्यामुळे तो अजून हे झाला. माझा वेट मारला नाही जरासा, दोन दोन तीन दिवस आज डबल थाईत होत्या, लेग होत्या. आज परत मी त्याला बोललो आज नाही मारणार भाई, परत मारल्यावर परत वाट लागेल. त्याच्यामुळे थांबा पहिला शूज बीज घालतो आणि मग निघताना भेटतो. शूज बीज घातले, आता डायरेक्ट निघू. लिफ्ट आलेली आहे, लिफ्टच्या कडक पहिला पहिले बटन दाबू आपण आणि मग डायरेक्ट निघूया. हरेशला मी बोललो पुढे चल फटाफट, मी येतो शूज बीज घालून, कारण की हरेश आणि मी लगेच उठलो, कारण कंटाळा पण असा आलता का काय करू शकत नाही. तर आता फटाफट पहिले शॉप ओपन करू आणि नंतर आता लग्नात जायचं, मग कपडे बघायला लागतील. कल्पेशला पहिले कॉल करतो, घरून शर्ट घेऊन ये. चला काही तर आता आम्ही चाललोय शूज घ्यायला, कारण की शूज नाहीत आम्हाला.
आम्हाला नाही, मला.
हा तेच, माझा काय वाजता आवडलं तर बघू आपण तुला. सेक्टर सिक्स यो धाबा इथे आहे, सेक्टर सिक्स इंस्टाग्राम आलता. आता इथे गाडी आता जेव्हा आल्या गाडी धुवायला, गाडी बिडी धुवूया आणि मग डायरेक्ट निघूया शूज घ्यायला. मामाला शूज घ्यायचा सुटवर.
गाडी जवळ बघ ते किती जण आले.
गाडी धुवायला हे सात आठ जण आलात.
तिच्या आला तीन चार जण.
हे गाडी आहे तिला धुवायला चार पाच जण आल्या. हे गाडी धुवायला आल्या का माणसं धुवायला आल्या? गाडी धुवायला आल्या का माणसं धुवायला आल्या?
चल ना,
हेच ते काल कपडे बिपडे फाडून नाचत होते, आता बिचाराचा कपडा फाडला घालावी.
चल ना, शूज घेऊन येतो.
चल शूज घ्यायला आला येते का?
गाडी धुवायला तुम्ही चार चार जण,
हो
दोन गाड्या न्यायच्यात ना बाबा.
आता दोन आणल्या ना तुम्ही.
एकच आहे, तू तुझी न्यायची आहे परत.
तुझी न्यायची आहे ना?
यो बोलतो मला माझी न्यायची, मग मी येऊ कसा?
चल चल येते का शूज घ्यायला? चल लवकर लवकर निघ चल.
ए आपण शूज घेऊ ना, मग डायरेक्ट तिथं जाऊ.
हा चल ना तू शूज घ्यायला.
ए तू ये ना.
काय रे समय, मग मी येऊ कसा?
कॉन्टॅक्ट आतिश नावे.
पागल आहे का तू?
अरे बाबा आम्हाला यायला गाडी नाही का, बाईक बीक नाही येणार आम्ही,
तुझी गाडी आणायची ना मला.
या काय चालू केले तुम्ही?
बाईक बीक येणार नाही. तयारी बियारी करून झाली आता आपली. आता आपण डायरेक्ट जाऊया लग्नाला. हरीश गेलाय फोटो काढायला, मामा तो आपला बाबूजी आहे, मग तो बोलला का मी येतो नंतर. आता बघू त्याच्यानंतर मी तर सोबत येणार नाही. मी त्याला बोलला का मी येणार तुझ्या बरोबर, तुला यायचं तसं कर, आता काय करायचं ते. आता आता फटाफट फटाफट निघूया आपण आणि डायरेक्ट जाऊया खाली आणि मामा जवळ गेल्या भेटूया. काय कसं दिसतोय गॉगलमध्ये? हा गॉगल घालणार होतो पण आज फोटो व्हिडिओ काढले ना, मग त्याच्यामुळे मी आज इंस्टाला पोस्ट केली का बाबा गॉगल भारी वाटतो आपल्याला. हा कसा वाटता माहित नाही, ते वाटत असं चांगला त्यांना वाटत घालायला काम केलं आपण.
ब्रँड नाद नाही आला भाई. इथे फोटो काढतो चार पाच उरू इथं. नाही, चल ना इथे, तिथं जागा भारी होती. रस्ते आम्ही काढलं तिथं, तिथे करू चल, इथे करा. आता आम्ही काढता मग तिकडे जाऊ आपण. मामाने भाई काय शूजच काढा, ते शूज काय मामा जास्त घालणार नाही, एक दोनदा घाली नंतर आपण घालू. मला काही फोटो बिटो काढून झाले आपले. हरेश भाई आलेला, हरेश भाई इथं फोटो काढायला आलता. मग आता फटाफट निघूया, कारण की आधी खूप म्हणजे खूप लेट झालं. अरे हो, आता मी परत काढ केला, आपली गाडी मध्ये सजवले, पण गॉगल आम्ही नवरा ठेवलेला, गाडी तर कडाकत दिसतं. चला आता फटाफट गाडी बिटी झाले, आता आपण निघूया. आता मग आपल्याला परत टाइम होईल. गॉगल ठेवले डायरेक्ट तिकडे जायला का त्याला काय, आता फटाफट निघूया. आणि डायरेक्ट आता नवरा निघ नवरा निघले का सापाचा लागेल, तो सातला लागेल इंगर नंतर मस्तपैकी हरेश. आता फटाफट जाऊ आणि डायरेक्ट मांडवात गेला भेटू.
लग्न सावधान. सर्व उपस्थित पाहुणे मंडळींनी टाळ्या वाजवून शुभेच्छा द्यायच्या.
कोण?
तरी ना काय केलं, फॉलो केलं का तुला लगेच? नाही, लाईक केलं वाटलं तर.
स्वस्तिस्ति विनाशाच्या धर्मकल
कशी कशी ती केलं मेसेज मध्ये.
शांतिं ब्रुवन्तु नः.
चला काय जस्ट आता आम्ही लग्नातून डायरेक्ट लगीन बिगीन लावला आणि आलोय आता शॉपमध्ये बसायला, कारण की शॉप क्लोज करायचंय त्याच्यासाठी आलोय. काय बोलला काय बोलला काय बोला बोल.
काय ना बाय, तुझा काय नाही बोललो.
अरे इस्त्रीला पाठवला, तिला फोन करतो मी कल्पेश, इस्त्रीला इस्त्री करून बरं कपडे हा ना फोन केला, अरे आम्ही बंद आहे बोलतो, कसं काय आणू? नंतर बोलो हरायला सांग विचार का कुठं ते आपल्या बिल्डिंगच्या मागं. नाही मी आलो हरायला विचारलं, हऱ्या कुठे मला काय माहिती बोलतो.
अरे
अरे आता झामे आहे, अरे आता झामे आहे यो.
अरे ए काय खोटं बोलतो?
अरे विचारलाच नाही तुम्ही मला पण बोला नाही विचारला.
अरे आता आता मी
हा बोल.
मा- मार खायची जमले का
राहू दे राहू दे, सोमवारचा फिक्स ना, सोमवारचा फिक्स ना.
काय जाऊ ना आपण.
तू बी आया ना, तू नाही का?
येणार बारा वाजता ना.
बारा वाजता निघत आहे का? हा बाराच्या आधी निघलो तर उलटा बरं आहे. जायला एक तास लागेल ना रे आपल्याला, जायला एक तास लागेल, जाने को एक तास लगेगा. जल्दी आ.
साडे दस ग्यारह बजे तक शॉप बजे तक.
ए, मी येऊन जाणार साडे अकरा वाजता.
ट्रेननी जाणार.
ए, नेल्या तर कसं जमणार?
नाही, गाड्या घेऊन जाऊ.
ट्रेननी जाऊ ना.
हम्म ट्रेनने जाऊ. एवढा एवढा आले का यो?
मग पैसे घेऊन ये पेट्रोलला.
ट्रेन बिनला त्या करू बरोबर.
आ, तिथं पैसे घेऊन ये तू पण.
असं दहा शंभर शंभर रुपये काढतो ना,
हा.
शंभर शंभर घेऊन ये. ए, सौ सौ रुपये लेके आ.
बरोबर आहे. किती गाड्या निघतील? एक गाडी एक्सेस पण घेऊ चल एक.
लालाची एक गाडी, शिवची एक गाडी.
शिव शिव तुझी गाडी नाही का?
नहीं ना, सर्विस को दे रहा हूँ.
क्यों? कब?
अरे सर्विस
अरे एक दिन मत ना दे.
छुट्टी कब है मेरे को?
मंगलवार. अरे छुट्टी गया, इधर से जा दो घंटे के लिए, देखिए आ, लाला भी दे जाता था, जा दो घंटे को जा, सर्विसिंग को देख के लगेज देने की
अरे दो घंटे में मिलता है गाड़ी.
आयला पहिले आमचे मित्र असे नव्हते.
है ना. उल्हासनगर देगा ना, उल्हासनगर देगा ना.
उल्हासनगर डोंबिवली. आयला कल्पावती काय सोपं नाही, कल्पावती पैसे देत आहे.
हाँ फिर आधे घंटे का रास्ता है, पंधरा मिनट का रास्ता है, देखिए. चला गाईज, आता पहिले शॉप बंद करूया आणि डायरेक्ट निघताना भेटूया. लगेच बेगीन सोडून आम्ही आता डायरेक्ट जेवायला आलोय, कारण की भूक एवढे लागले.
जेवायला आल्या आम्ही तंदुरी मटन खाना खायला आल्या.
पनीर खाणार ना, पनीर बिनीर भेटत नाही तर सगळे जमले ना.
हो.
आता बघू, चला फटाफट जेवूया, कारण की नवरा आमचा तिकडे वाट बघतो. दोन तीन फोन येऊन गेले आम्हाला का फटाफट आहे फटाफट आहे. आता डायरेक्ट इथनं जेवून आता डायरेक्ट नाचू. काल नाचलो नाही पण आज नाचायचं फिक्स आहे आपला.
नाही येणार तो.
चला आता फटाफट काय मागवता काय नाही मागवते तर मागवतील, खायचं काम करायचं, खायला डायरेक्ट इथनं निघू आणि फटाफट जाऊन डायरेक्ट लग्नात गेले भेटू. चला काय जस्ट आता आम्ही आलो लग्नात, आता वरात निघलेली आहे. आता डायरेक्ट आपण नाचायला जाऊया, फटाफट नाचूया बिचूया, आता डायरेक्ट नाचताना भेटू. बाई नाचा का आवरा बिनी खाला आले डान्सा तर फटाफट नाचत आहे काम नो. चला काय डायरेक्ट आता नाचताना भेटू.
चला काय, जस्ट आता आम्ही घरी आलो. खूप म्हणजे खूप वैताग आले. बोल ना. अरे हो, माझा लॉक आहे, मी विसरलो. चला केला. गाडी माझ्या चालू होती, पण गाडी गाडी चावी माझ्या चालू होती, पण गाडी चालत होता मामा. कसा भारी आहे का नाही? जोक आहे का नाही? आज खूप म्हणजे खूप नाचलो मी, खूप म्हणजे खूप मजा केली. पण आता मला वैताग पण आले, कारण की हातपाय दोन्ही दुखतात आणि झोप तर अशी आले का सांगून फायदा नाही. झोप झोप भाई, सोने के दे रहे रे हमारे हाल के दिन. चल गेलो आला. चला काय, तर आजचा ब्लॉग आपण इथं एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night, take care.